शिवसेनेला निमंत्रण नाही उद्धव ठाकरे यांना निमंत्रण नाही बाळासाहेब ठाकरे यांना देखील त्यांनी निमंत्रण दिलं नसतं कारण हे श्रेय घेण्याचं राजकीय चढाईचा भाग बनलाय राम मंदिर उद्घाटन सोहळा अयोध्यात राम मंदिर बनणं शिवसेनेचं मोठं योगदान आहे बाळासाहेब ठाकरे यांचे देखील योगदान मोठं आहे आम्हाला ते बोलवणार नाहीत उद्धव ठाकरे त्या ठिकाणी गेले तर बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा जय जयकार होईल ज्यांचं योगदान आहे त्यांना सन्मानाने कधीच बोलावणार नाहीत प्रभू श्रीराम हे सर्वांचे आहेत ते एका राजकीय पक्षाचे किंवा नेत्याचे नाहीत एकदा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या मग आम्ही धार्मिक उत्सव करू देशाच्या सुरक्षेचा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने पूर्णपणे खेळखंडोबा केलाय जम्मू काश्मीर येथील पूंछ जिल्ह्यामध्ये जवानांवर हल्ला झालाय तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर हे उत्सव साजरा करतात संसदेत बेरोजगार तरुण घुसतात संसदेच्या सुरक्षेला तडे मारतात संसदेत चर्चा होऊन दिली जात नाही दीडशे खासदार निलंबित करतात पुलवामा सारख्या हल्ला केला जातो हे देशाचा दुर्दैव आहे हा मिनी पुलवामा हल्ला आहे पूंछमध्ये झालेला उघड्या डोळ्यांनी कत्तल होत आहेत आणि राम मंदिरामध्ये घंटा वाजवायला हे जात आहेत या घंटा त्यांच्या डोक्यात आपटल्या पाहिजेत काँग्रेसने अठ्ठेचाळीस जागा लढवाव्या उद्धव ठाकरे दिल्लीत गेले तेव्हा राहुल गांधी सोनिया गांधी खरगे आम्ही एकत्र बसून चर्चा केले त्या चर्चेत काय घडलंय ते आम्हाला माहिती आहे जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रात नाही दिल्लीत त्याची चर्चा होईल हायकमांड समोर होईल आम्ही तेवीस जागा लढू प्रकाश आंबेडकर यांची देखील चर्चा अंतिम टप्प्यात आलेले ते महाविकास आघाडी इंडिया अलायन्स मध्ये असावेत केले आणि त्याच वेळेला त्या आनंदात मशगुल असलेलं सरकार आम्हाला काढलं आम्ही दृश्य खासदारांची हत्या केली मुणकी उडवली त्याच वेळेला काश्मीरमध्ये पुंछमध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन पाच जवान शहीद केले जातात हे या देशाचं दुर्दैव आहे लक्षात घ्या हे काल जे झालं मध्ये हे मिनी पुलवामाय पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे नक्की काय झालं सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली आणि काल पूंच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत गेल्या दोन महिन्यामध्ये काश्मीर खोऱ्यात राजौरी पूंछ बारामुल्ला बर का येथे शंभरच्या वर जवान मारले गेले आहेत या सरकारला लाज वाटत नाही एक काल एकाच वेळेला पाच जवान मारले गेले सरकार उत्सव कोणता साजरा करत आहे आणि कोणासाठी हा विरोधी पक्षांची खासदारांची कत्तल करायची आणि त्याच वेळेला आपल्या जवानांची कत्तल उळ्या पाहून राम मंदिराच्या घंटा वाजवायला जायचं जा, या घंटांच्या डोक्यात आपटल्या पाहिजे बोली आपण सामना मी लिखा आहे उन्होंने कहा की जाट कम्युनिटी का ये इन्सल्ट है अगर उनकी किसी कम्युनिटी का इन्सल्ट नाही होता इस प्रकार से किसी देखिए कोई किसी जात विशेष का उल्लेख करके कोई मिमिक्री नाही होती लालू यादव जी के सामने राजू श्रीवास्तव की मेमिक्री करता था तो यादवों का अपमान हो गया अब मुझे बताइए देखिए एक कला है साक्षी मलिक गांठ है ना कल रो रही थी किसका अपमान हो गया साक्षी मलिक तो देश के सबसे बड़ी रेसलर है उसके आंसू किसी को दिखते नहीं धनखड़ जी को दिखते नहीं वो भी जाट थे ना वो भी जाट है ना इसका अपमान हो गया आ? वो कही का मैं जाट हूं करके मैं देश की बेटी हूं बोली मैं देश की बेटी संविधानिक पद पर बैठे व्यक्ति अगर अपनी जात का उल्लेख करके राजनीति करते कोई भी हो तो समझ लो ये देश खत्म हो रहा है कांग्रेस ने रमेश अट्ठेलीस चढ़ा गया अठ्ठेचाळीसला मला माहीत नाही बातमी कोणी दिली कालच आम्ही माननीय खरगे साहेबांजवळ बसलो होतो हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल आम्ही उद्धवजी ठाकरे जेव्हा दिल्लीत आले तेव्हा सन्मान्य राहुल गांधीजी सोनिया गांधी, गांधी खरगेजी वेणुगोपालजी आणि उद्धव ठाकरे आणि मी आदित्यजी अशा मी एकत्र बसून अर्धा तास चर्चा केली महाराष्ट्रावर त्या चर्चेत काय घडलं आणि काय ते आम्हालाच माहिती आहे जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ती महाराष्ट्रात होणार दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत महत्व मग जे असतील राहुल जे असतील खरगे जे असतील किंवा जे असतील आम्ही तेवीस जागा लढतो प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे